श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. चला तर आज आपण आलेलो आहोत बरसाना येथे मोरारजी बापूची कथा ऐकण्यासाठी. तर काल आम्ही होतो गोवर्धन वरती. गोवर्धन वरती आम्ही पूर्ण डोंगराला डोंगराची परिक्रमा पूर्ण केलेली आहे आणि अवघ्या माझ्या बारा ते तेरा वर्षाच्या मुलाने सुद्धा ही परिक्रमा कुठल्याही प्रकारे न थकता पूर्ण केलेली आहे. त्याचं सुद्धा खरंच मनापासून खूप स्वागत आहे. तर आज आम्ही इथं आलेलो आहोत बरसाना येथे. तर बापूजींची कथा आहे इकडे, मोरारी बापूजींची. बापूजींच्या कथेसाठी बघू शकता तुम्ही, भाविक भक्त इकडे आलेले आहेत. तर आम्ही आता म्हटलं की चला इकडे बघूया काय काय नवीन दिसतं ते आपल्याला. तर ते पाहण्यासाठी मी आणि माझ्या टीम मधील आम्ही सर्व इकडे आलेलो होतो. तर इथे बघितलं तर गायी होत्या, खूप होत्या गायी. तर इथं असं कळलं आम्हाला की पासष्ट हजार गायी आहेत. तर यापैकी मी काही गायी यामध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असे मोठमोठे जे गोडाऊन होते गायींचे, गोठे होते, तर ते फक्त एक ते दोनच मी शूट केलेले आहेत, आणखी खूप आहेत. तर मी इकडे सात ते आठ दिवस कथेसाठी असल्यामुळे म्हटलं चला आपण रोजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शेअर करूयात, म्हणून म्हटलं की आज ह्या गायी थोड्या जेवढ्या मला दिसतील आज, जिथपर्यंत मी जाणार आहे तितक्या गायी मी आज तुम्हाला दाखवत आहे. पण टोटल गायी आहेत की पासष्ट हजार आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने त्यांना चारा घालण्याची पद्धत आहे इकडे. आणि विशेष म्हणजे आम्ही थोडस बसून इथं पाहत होतो की बाबा किती लोक श्रद्धेने इकडे येत आहेत आणि कथेचे श्रवण करण्यासाठी, मोरारजी बापूंचे दर्शन घेण्यासाठी, त्यांची कथा श्रवण करण्यासाठी. जे मोरारजी बापू आज आपण कथेमध्ये मोबाईल वरती किंवा टीव्ही वरती जे पाहिलेले आहेत, तर ते मोरारजी बापू आता मी खरंच पहिल्यांदाच पाहणार आहे. तर याआधी मी कधीही मोरारजी बापूंना प्रत्यक्ष पाहिलेलं नाही, मोबाईल वरती टीव्ही वरती पाहिलेलं होतं. पण आज असा योग येणार आहे माझ्या जीवनामध्ये. खरंच खूप खूप मोठं स्वप्न होतं की आपण मोरारजी बापूची एक तरी कथा श्रवण करावी. तर ते माझं स्वप्न लवकरच पूर्ण होत आहे आणि मला त्याचा खूप मोठा आनंद आहे. आणि त्याचं पूर्ण श्रेय माझ्या मिस्टरांना जातं, कारण त्यांनी मला या कथे कथेसाठी पूर्णपणे पाठिंबा देऊन इकडे पाठवलेला आहे. तर आमच्या टीम मधील त्यांचे काही मित्र व त्यांच्या घरचे असे आम्ही पूर्ण फॅमिली इथे आलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही, जे गाईचे गोठे रिकामे आहेत तर त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या द्वारे पूर्ण साफसफाई करून इकडेही गाद्या वगैरे हे करणार आहेत. आणि इकडे जे पलीकडे तुम्हाला दिसत आहेत मोठे मोठे ग्राउंड, तर त्या तिकडे निळ्या ह्याच्या खाली पण कपड्याखाली पण इकडे गाईचा चारा व्यवस्थितरित्या ठेवलेला आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता गाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे होत्या आणि इथे मोबाईलचं टॉर्च सुरू नसल्यामुळे गाई अशा अंधक तुम्हाला दिसतील व्हिडिओमध्ये, डोळे चमकायले त्यांचे. आणि सांगायचं तात्पर्य एकच असतं की की बाबा आपल्याला ज्या गोष्टी माहिती होतात तर त्या आपण दुसऱ्यासोबत नक्कीच शेअर केल्या पाहिजेत.
जेणेकरून इथे काही आपण तर पहिल्यांदाच आलेलो आहोत, पण जे कोणी आलेले नसतील गावाकडचे लोक त्यांनाही घरी बसून अशा पद्धतीने व्हिडिओ पाहता येईल, त्यामुळे मी या पद्धतीने इकडे शूट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने सुंदर गायी होत्या आणि त्याही आमच्याकडे पाहत होत्या टक लावून. आणि एक वैशिष्ट्य बघितलं की बाबा त्या गायीसमोर मोठमोठे असे शेंडे मिठाचे खडे होते. तर ते ठेवण्यामागचं एकच कारण आहे की <clears throat> जनावराला किंवा गायींना, म्हशींना, बैलांना जर छान पद्धतीने जर आपण चारा टाकला आणि शेंदी मिठाचे खडे जर तिथे ठेवले तर त्यांना जास्त ते जनावर लाकत नाहीत आणि पाणी पाणी होत नाही त्यांना. थोडस पाण्याला म्हणजे पाण्या त्यांचं थोडक्यात तहान भागते या मिठाच्या खड्यापासून. तर इकडे हे दृश्य मी दाखवत आहे की बघू शकता तुम्ही जेंट्स लोकांसाठी इथे वरती शॉवर बसवलेले आहेत एवढ्या पद्धतीचे आणि या ठिकाणी शॉवर बसवून जेंट्स लोकांसाठी आंघोळीची व्यवस्था केली आहे. आणि हे जे तुम्हाला वॉशरूम बाथरूम दिसत आहेत हे पूर्णपणे लेडीज साठी आहेत, बाथरूमला जाण्यासाठी आणि विशेष म्हणजे आंघोळ करण्यासाठी. तर या पद्धतीने खूप होते, तर मला एवढं व्हिडिओ मध्ये मोजता नाही आले की ऍक्च्युली किती होते.
बाथरूम
तर तिथे छोटस बेसिंगही होतं, दोन बकेट होत्या, नळची सिस्टीम होती आणि साबण वगैरे सॉफ्ट वगैरे ठेवण्यासाठी ही जागा होती.
अशा पद्धतीने आता जा की, सगळे मोकळच आहे.
म्हटलं चला आपण आपल्याच्याने जेवढं शूट होईल, किंवा जर काही लोकांना वाटत असेल की बाबा कथेमध्ये गैरसोय होईल तर अजिबात होणार नाही. तर इकडे बघू शकता ते टॉयलेट फिटिंग साठी सुद्धा काम सुरू आहे आणि टॉयलेट फिटिंग साठी काम सुरू आहे.
गाईंचा चारा आहे त्याच्यात.
तर पूर्ण वेस्टर्न टॉयलेट इकडे बसवलेले आहेत, तर ते बघू शकतात पुढच्या लाईनला हे आहेत आंघोळीच्या बाथरूम आहेत.
ए गौरव,
तर पुढे आरसा सुद्धा प्रत्येक बाथरूम मध्ये बसवण्याचं एकच वैशिष्ट्य आहे की जे यात्रेकरू आपले भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत तर त्यांची ही इथे व्यवस्था होऊ नये यासाठी कुणी सामान सोबत आणलेलं असेल किंवा नसेल तर त्यांची कुठल्याही पद्धतीने इकडे गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी व्यवस्था छान अशा प्रकारे केलेली आहे.
सोय केली तसं का असे कोरडे बघून जायचं. हे बघा, हे बघा, हे फायबर असल्यामुळं व्यवस्थित नसते काय. गौरव,
आणि खूप लोक येत होता होते जात होते आणि उद्याही आज पूर्ण हे जे पंडाल आहेत ते भरलेले होते. आणि या याच पद्धतीने आणखी जे काही बाकी आहेत ते नवीन नवीन पद्धतीने इथे त्याचं काम सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता म्हाताऱ्या माणसापासून ते लहान मुलापर्यंत इथे सुंदर अशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक माणूस हा आणि महिला गडबडीमध्ये होती की त्यांना त्यांचं काम करायचे होते. तर बघू शकता इकडे काही ज्येष्ठ मंडळी इकडे आंघोळ करताना दिसत आहेत की असं आवर्जून मी घेतलेला व्हिडिओ नाही, ह्या साईडने मी चालले होते तर म्हटलं चला हे इथे शॉवर दिसत आहेत म्हणून थोडस कॅमेरा वळवला इकडे.
ए चला वहिनी चला.
तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने इकडे शॉवरची व्यवस्था केलेली आहे.
शॉवर पद्धत,
पण कुठल्याही पद्धतीने पाणी वेस्टेज जाणार नाही याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या जे ज्यांनी व्यवस्था केलेली आहे त्यांचंही नुकसान झालं नाही पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची त्यांना नंतर घाणही काढता आली केलीच नाही पाहिजे आपण, मग काढण्याचा प्रश्नच नाही.
शॉवर सिस्टीम छान आहे. नाही तर कशाला घेऊ. अयो, छान सिस्टीम आहे. हे चिखलाचा राडा आता हे काय तर खड्डे
आता बघू शकतात लाइटिंग फोकस अशा पद्धतीने इकडे छान अरेंजमेंट खूप छान होती. आणि गौरवला मी किती वेळा चल चल म्हटलं तरी गौरवचा नाद होता की मम्मी मला थोडा वेळ बसायचं इथे. म्हणलं बरं बस.
करमायलंय
मग बसूच ते इकडे थोडंसं फुलाचं जे बॅकग्राऊंड इकडे दिसलं तेही घेतलं मी थोडंसं. इथं काहीतरी ऑफिस वगैरे होतं. आणि हे इकडे पाहिलं तर इकडं बघू शकता तुम्ही, जेवढं तुमची दूरपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत गायींचे गोठे दिसत होते.
सकाळी गरम पाणी पण येतं.
मला तर आश्चर्य वाटत होतं की ज्या गोष्टी मी मोबाईल वरती किंवा टीव्ही वरती पाहिल्या होत्या की ह्या अशा पद्धतीने इकडे गोष्टी आहेत, तर नाही, मी स्वतः माझ्या डोळ्याने इथं पाहिले की पासष्ट गायींचा इथे गोठा आहे आणि पासष्ट हजार गायी या गोठ्यामध्ये आहेत. तर त्यांच्यासाठी मोठमोठे जे गोठे बनवलेले आहेत तेही म्हणजे जोपर्यंत आम्ही चालत होता तोपर्यंत हे गोठे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
हो माय,
आणि त्याच पद्धतीने पुढे देखील गोठे आहेत. मग असे आम्ही वाहनामध्ये बसून इकडे येत असताना गोठे पाहिले, ते बघू शकता. त्यांचे हे खाद्याचे मोठे मोठे गोडाऊन आहेत की असे खूप प्रकारे छान छान अशा पद्धतीने त्यांचा चारा या ठिकाणी व्यवस्थितरित्या ठेवलेला आहे.
बघा हे पुसकटाचे गोडाऊन आहेत.
आणि इकडे जे मोरारजी बापू दिसत आहेत तर इथं आहे पेंडॉलची पेंडॉलची कमान आहे पंडालची त्या.
हे पंडाल आहे का?
तर इथे मोरारजी बापूंची कथा इथूनच आगमन होणार आहे जाण्यासाठी भाविक भक्तांसाठी.
सगळं नाही, सगळ्या कुठल्या लय लांब आहेत गाई. होय, श्री माताजी गोशाला.
ऍक्च्युली पुढे काय आम्ही गेला नाहीत की इथून पलीकडे थोडस म्हणजे आणखी स्टेज वगैरे काही दिसलं नाही, तर पलीकडच्या बाजूला नक्की असेल.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. वा वा वा, नाईस मीटिंग you.
मी तिकडे काही गेले नव्हते. जेवढं माझ्या चॅनल लांबून शूट करणं झालं. आणि इकडे बघितलं तर सगळे छोटे वासरं होते.
ये देखो गौरव किधर गया है.
आणि बघू शकता झाडावरती असं डेकोरेशन टाकलेलं होतं आणि गायीही होत्या. आणि गौरव नको जाऊ म्हटलं तरी एकटा गेला त्या गायीकडे. तर म्हटलं चला दाखवावं, तर कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित अशा रीतीने तो दिसत होता.
चल ना गौरव,
आणि चला म्हटलं आता आपण जिकडून आलात <clears throat> तर तिकडे आपण जायला पाहिजे. आणि आपण सोबत आलेल्या महिला माणसं ही आपल्या या ठिकाणी वाट पाहत होते. चला म्हटले ह्या मोरारजी बापूंची जी प्रतिमा आहे ती दिसली मला, त्याचं दर्शन घेऊन जाऊया म्हणून इथूनच मस्तक नतमस्तक झाले मी आणि पुढे निघाले. तर झाडावरशी वरती इतक्या सुंदर पद्धतीने लाइटिंग होती की मोह आवरला नाही शूट करण्यासाठी.
क्लिक लीजिए हमारा नया यूट्यूबर, इसका भी चैनल भी जल के आ रहा है.
म्हटलं चला याही करूया. हे एक नवीन कॅमेरामॅन आहेत आमच्या वहिनी साहेब, तर त्याही मी इथे घेतलेला आहे. तर दादू पुढे चलत होता आणि ते त्यांना ट्राय केलं की हे कॉक कशाचे आहेत, तर ह्यामधूनही पाणी येत होतं.
ओके,
मला वाटतं हे सुद्धा शॉवरचे कॉक असणार नक्कीच. बघा किती छान पद्धतीने उडत आहे.
बंद कर बंद कर
तिथं थोडंसं काम चालू असल्यामुळे बघा बघा अशा पद्धतीने इकडे सगळी व्यवस्था केलेली आहे.
बंद करना.
त्याने ट्राय केलं, त्यानं काय कुठल्याही प्रकारचं वाटोळ केलं नाही, पण ड्रेस मात्र भिजवून ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मन आज पहिला दिवस असताना इथे येण्याचा
हाँ जरा
स्टार्ट।
माझा, आणि उद्यापासून आपल्या कथेला प्रारंभ होणार आहे रामकथेला.
ये है हमारा नया यूट्यूबर,
तर सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून कथा श्रवण करावी, टीव्हीच्या माध्यमातून कथा कथा श्रवण करावी. आणि जे भाविक भक्त इथे आलेले आहेत ते तर ऑलरेडी समोरासमोर बसूनच श्रवण करणार आहेत.
देख सकते हो हम है पुराने यूट्यूबर, ये है हमारे नए
तर म्हटलं चला आता आपण परत निघावं, आपल्या जिथं आपलं पंडाल आहे तर त्या पंडालमध्ये जाऊन आपलं माणसं वाट बघत असतील म्हणून आम्ही त्या दिशेने आता रवाना होत आहोत.
ये देख सकते हो नया यूट्यूबर
तर आजचा व्हिडिओ बघा कसा वाटला तुम्हाला आणि आम्ही जेवढं धावपळीमध्ये शूट करता येईल तेवढंच या व्हिडिओमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुरारी बापू की कथा देख.
तर असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती लवकरच येणार आहेत. इकडचे बघू शकतात असे खूप असं असंख्य प्रकारचे गोठे होते. तर पलीकडे ही महिला आलेल्या होत्या. तर बघू शकतात तुम्ही प्रत्येक गाईला असं वाटायचं की बाबा आपल्यासाठी काहीतरी आणले, पण ऍक्च्युली आम्हाला पण माहित नव्हतं ह्यांना इथे कशा पद्धतीचं काय द्यावं लागतं. तर बघू शकतात तुम्ही प्रत्येकाला एक मायेचा हात जर आपण फिरवला तर नक्कीच तो आपल्यावर सुद्धा माया करू शकतो. हे उत्तम उदाहरण आहे. तर बघू शकतात प्रत्येक महिला खूप मोठ्या संख्येने बघू शकतात तुम्ही किती छान गायी अशा या पद्धतीने इकडे वाट बघत आहेत आपली. आणि बघा गौरवलाही किती आनंद वाटत होता गाई बघून. आणि हे जे आहेत ते मिठाचे मोठे मोठे खडे आहेत. एक इकडे परत निघालेलो आहोत. तर माझ्या मैत्रिणी पुढे थांबलेल्याच होत्या. मग गौरवला म्हटलं की थांब मला जाऊ दे आता पुढे आपण जाऊया. मग आता आम्ही आमच्या पंडालकडे निघालेलो आहोत. तर इकडेही गाई होत्या वाटात, ते मनच आवरत नव्हतं शूट करण्याच्या नादामध्ये. तर म्हटलं चला आता आपण जाऊया. मग आता आम्ही फायनली इकडे आलेलो आहोत. तर बघू शकतात ह्या मोठ्या मिठाच्या खड्यांना त्यांनी जिभेने चाटून चाटून किती गोल गोल टोपणं तयार केलेले आहेत. मयाने एकमेकाला चाटत आहेत. खरंच हे प्रेम कुणाच्या नशिबात असतं हे मी माझ्या डोळ्यांना अनुभवलंय की खरंच आई गाय म्हणजे हे काय आईप्रमाणेच आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. जननी माता आहे आणि तीच प्रत्येकाला इथे हे करत असते. मग इथे भेटल्या ह्या आम्हाला उदगीरच्या महिला होत्या, तर त्याही बोलत होत्या आणि ह्या ऍक्च्युली आमच्याच पंडालमध्ये होत्या. मग काय चला मग काय नवीन मैत्रिणी झाल्या आणि मग त्यांनाही घेऊन आम्ही आलेलो आहोत. तर इकडे नंतर अशा पद्धतीने हे केलेलं होतं. तर आम्ही फायनली आता आमच्या पंडालकडे आलेलो आहोत. तर इकडे वाटप चालू होतं, उषा वाटपचा कार्यक्रम चालू होता. मग म्हटलं चला आपण ही उषा घ्याव्या. तर अशा पद्धतीने इकडे उषा घेतलेल्या आहेत आम्ही. आणि चला म्हटलं आपल्या आपल्या उषा टाकून आपली आपली तयारी करावी. अगोदर वाटत होतं की नको जायचं, पण म्हटलं चला वाटप सुरू आहे म्हटल्यावर जायलाच पाहिजे. रात्री आपल्याला ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या आपण घ्यायलाच आहेत. ते ते व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेले आहे. सगळ्या प्रकारची खूप उत्तम प्रकारे छान सोय केलेली आहे आलेल्या भाविक भक्तांसाठी. तुम्ही बघू शकतात मी माझ्या मुलाला आणि मला दोन उषा घेतलेल्या आहेत आणि मी आता इथून निघले निघालेले आहे. तर तुम्ही बघू शकतात मी दोन उषा इथं घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने माझ्या मैत्रिणींनीही घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही इकडे समोर आलेलो आहोत. तर तुम्हाला माझा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जेणेकरून तुम्ही जर नवीन असाल तर एक बेल प्रेस बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.